Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त गुळाचे अनारसे बनवून दाखवणार आहे. हा व्हिडिओ मी खूप आधीच शूट करून ठेवला होता, पण अपलोड करायचा राहून गेला. मध्ये तब्येत थोडी ठीक नव्हती आणि घशाचं इन्फेक्शन देखील झालं होतं, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करता नाही आला. तर इथे बघा, मी तांदूळ जे होते माझ्याकडे कोलम रेग्युलर वापरातले, तेच इथे मी भिजू घातले होते. तर 3 दिवस तांदूळ भिजू घातले, त्यातलं पाणी रोज बदलून घेतलं आणि 3 दिवस भिजल्यानंतर स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतल्यावर तांदूळ जे आहे ते चाळणीवर उपसून मी फॅनखाली अर्धा तास वाळवून घेतले होते आणि वाळवून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घेतले आणि मिक्सरमध्ये पिठी तयार केल्यानंतर त्यामध्ये गूळ घालून घेतला. जेवढं तांदळाचं पीठ झालं त्याच्या अर्ध आणि त्यापेक्षा वर थोडासा असा मी गूळ मिक्स करून घेतला आणि ते देखील मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि असे गोळे तयार करून मी इथे डब्यामध्ये झाकून ठेवले होते. तर 4-8 दिवस याला छान पिठाला मुरू दिलं आणि बघा इथे नंतर तो गोळा फोडून घेतला आणि त्यामध्ये थोडंसं दूध घालून अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं. तर इथे बघा, मी ताटामध्ये खसखस घेतलेली आहे आणि तो अनारसे थापण्यासाठी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी गोळे करून घेणार आहे आणि एक गोळा तयार झाल्यानंतर असा खसखशीवर ठेवून बोटांना थोडंसं तूप लावून घेणार आहे. त्यामुळे अनारसा थापताना आपल्या हाताला चिटकत नाही आणि तो व्यवस्थित छान पसरला जातो. तर अशा पद्धतीने बघा, मी एकदम पातळ अनारसे थापणार नाही आहे, तर छान असे थोडेसे जाडच अनारसे थापणार आहे. त्यामुळे तळल्यानंतर ते एकदम मस्त गुबगुबीत आणि वरतून जाळीदार आणि आतून सॉफ्ट असे तयार होतात. तर अशा पद्धतीने अनारसे थापून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे अनारसा थापून घेतलेला आहे आणि बघा इथे मस्त याला खसखस छान लागलेली आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व अनारसे थापून घेणार आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, बघा एवढे अनारसे मी थापले आणि हे एवढे आधी तळून घेणार आहे आणि मग बाकीचे मी तळून घेणार आहे. तर तळण्यासाठी इथे तेल व्यवस्थित गरम करून घेतलं आहे आणि खसखस ज्या साईडने असते ती साईड वर करायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथे तेल तापून घेतल्यानंतर अनारसा सोडायचा आहे आणि तळताना मीडियम फ्लेमवर करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने त्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे वरून देखील अनारसा छान गुबगुबीत असा फुलतो आणि त्याला छान गौर येतो. तर अशा पद्धतीने हे अनारसे आपले तळून घ्यायचे आहेत. तर खालून आणि वरतून दोन्ही साईडने मस्त गरम तेलामुळे हा अनारसा छान पद्धतीने तळला जातो. आणि बघा तळल्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते, मस्त कलर आलेला आहे आपल्या अनारशाला. तर गुळाचे असल्यामुळे थोडेसे हे काळसर असे दिसतात, पण खायला एकदम छान लागतात, चवीला एकदम मस्त लागतात आणि डायबेटिक पेशंट देखील आनंदाने हे गुळाचे अनारसे खाऊ शकतात आणि आपण देखील गुळाचे अनारसे छान पद्धतीने खाऊ शकतो, कारण की हे खायला खूप भारी लागतात. तर इथे बघा, मी महालक्ष्म्यांसाठी देखील केले होते आणि गणपती उठतात त्या दिवशी अनंतव्रत असतं, तर ते देखील आमच्याकडे असतं, तर त्यासाठी देखील 14 अनारसे लागतात, तर त्यासाठी हे मी तळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा, मी तुम्हाला कॅमेराजवळ दाखवते, बघा किती सुंदर झाला आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरा अनारसा देखील इथे तुम्हाला तळून दाखवत आहे. तर इथे देखील बघा, दुसरा अनारसा टाकल्यानंतर थोडासा त्याला खालून सेट होऊ द्यायचा आहे आणि मग वरतून असं झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. असं तेल टाकत राहिल्याने वरतून छान गौर येतो आणि अनारसा मस्त फुलला जातो. तर तुम्ही देखील असं अनारशाचं पीठ तयार करून अनारसे केले आहेत का? आणि जर माझ्या पद्धतीने करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा आणि माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर तुम्हाला गुळाचे अनारसे आवडतात की साखरेचे हे देखील मला कमेंट करून सांगा. पण अनारसे साखरेपेक्षा गुळाचेच खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की गुळाचे ट्राय करून बघा आणि माझ्या पद्धतीने जर करून बघितले तर कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने अनारसे केल्यानंतर गौरी गणपतीला देखील हे खूप आवडतात. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर इथे बघा मी सगळे अनारसे तळून इथे ट्रेमध्ये काढून घेतलेले आहेत आणि तुम्हाला दाखवत आहे. तर किती सुंदर तळून झालेले आहेत, मोठे मोठे असे अनारसे केले आहेत मी. तर हे अनारसे तुम्ही देखील करून बघा आणि तुमच्या गौरी गणपतीला नैवेद्य दाखवून बघा, कारण हा व्हिडिओ मी आधीच शूट केलेला होता त्यामुळे मी तुम्हाला सांगतेय. तर मस्त असे अनारसे तयार झालेले आहेत आणि इथे मी बघा तोडून दाखवते तुम्हाला. आतून मस्त छान जाळीदार असे झालेले आहेत आणि वरतून मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.